वसंतदादांच्या नातवाला पुढच्या दाराने जनता खासदार बनवेल, विशाल पाटील. बेडग येथे प्रचारसभा, जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजपने समाजात समाजात भांडणं लावली, एकमेकांची डोकी फोडण्याचं काम केलं. अशा भाजपच्या विरोधात आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलू शकले असा खासदार दिल्लीत हवा. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर मलाही अनेक ऑफर आल्या. माझं बंड वैयक्तिक स्वार्थासाठी नाही तर जनतेच्या विकासासाठी आहे. त्यामुळे वसंतदादांच्या नातवाला पुढच्या दारानेच जनता खासदार बनवेल असा विश्वास विशालदादा पाटील यांनी व्यक्त केला. SANGLI लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ बेडग येथे जाहीर सभा झाली. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, अमरसिंह पाटील, संजय हजारे, संजय मेंढे, बाळासाहेब ओमासे, प्रमोद इनामदार, निरंजन आवटी, तानाजी चव्हाण आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. विशाल पाटील म्हणाले की गत निवडणुकीत पराभवानंतर कामाला लागलो, लोकांमध्ये गेलो, महापुरात जनावरांना चारा, पूरग्रस्तांना जेवणाची व्यवस्था केली. कोरोना काळात जनतेची मोठी अडचण झाली. शासन केवळ थाळ्या वाजवण्यास सांगत होतं, आम्ही तेही केलं, पण माणसाचा जीव वाचेना म्हणून वसंतदादा साखर कारखान्याच्या माध्यमातून सॅनिटायझरची निर्मिती केली. आमचा कारखाना अडचणीत आहे, मला अडचणीत आणण्यासाठी साखर कारखाना अडचणीत आणला जातो, पण आम्ही तो विचार केला नाही. आमचं बघून इतर कारखान्यांनी सॅनिटायझर बनवले, त्यातून कोट्यावधी रुपये कमवले. आम्हाला यातून काहीच नको होते. एक जरी जीव वाचला असेल तर आमचे 10-20 कोटी फिटले ही भावना ठेवली. लोकांच्या सुखदुःखात सहभागी झालो, खासदाराविरोधात मोर्चा काढले, आंदोलनं केली, मतदारसंघातील लोकांच्या अडचणी समजून घेण्यासाठी पायी चाललो.
मला लोकांना अभिषेक दिली, काय असेल ते खर्च सांगा, माघार घेतली पाहिजे. शिवसेनेने जाहीर केलं विशाल पाटलांना आम्ही दिल्लीला पाठवणार, पण मागच्या दाराने राज्यसभेला पाठवणार. कोण म्हटलं विधानसभेला पाठवणार, मुंबईला विधान परिषद मागच्या दाराने पाठवणार. हा जर स्वार्थाचा बंड होता, हा जर एका कुटुंबासाठी बंड होता, तर मी गप्प ते स्वीकारून घरी बसलो असतो. मी लहानपणापासून, वयाचं 25 वर्षापासून मी तिकीट मागतो, मला मिळालं नाही. मला लोक जेव्हा जेव्हा थांब म्हणतात मी थांबतो. ह्या वेळेला मला एकही माणूस थांब म्हणेना, फक्त मांडवली करणारे नेतेच थांब म्हणत. म्हणून निर्णय घेतला, नशिबात असेल ते होईल. माझ्या नशिबात खासदार व्हायचं असेल तर मी मागच्या दारानं नाही, तुमच्या जनतेच्या जोरात पुढच्या दार तोडून लात मारून आत प्रवेश घेणार.
आणि ही शक्ती मला मिळते हे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे. 35 वर्ष झाली वसंतदादांचं निधन होऊन, 35 वर्ष झाली, अजूनही एवढं प्रेम तुम्ही आमच्या घरावर करताय हे बघून मन भरावून आलं. आम्हाला ही जाणीव आहे की तुमच्या आमच्याकडनं अपेक्षा आहे. मी जेवढं करतो त्याच्याहून जास्त मी केलं पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे, जे मला जाणीव आहे. एवढ्या विरोधात सगळे नेते उलटे असताना सुद्धा जनता मला तारते हे मला लक्षात आलेलं आहे. मला तुम्हाला सोडून काय करायचं नाहीये, म्हणून मी म्हणतो ही निवडणूक मी लढवणार, जनतेसाठी लढवणार. आणि निकाल काही लागो, निकाल चांगलाच लागणार आहे, पण काही लागो मी अहोरात्र तुमच्यासाठी लढणार. निवडून आलो तुमचा खासदार म्हणून, आपलासा वाटणारा खासदार म्हणून, अभिमान वाटेल असा खासदार म्हणून, तुमचा स्वाभिमान जिवंत ठेवणारा खासदार म्हणून. SANGLI ला हा स्वाभिमान आहे, SANGLI चे अस्तित्व आहे, SANGLI ला परंपरा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.